Audio Jungle.
नमस्कार, मी महेश महादेव जाधव, ग्राम महसूल अधिकारी वैराग. आज बार्शी तहसील कार्यालयाच्या वतीनं जे महाराजस्व अभियान राबवण्यात आलेलं आहे त्या अंतर्गत वैराग मंडळातील जे नऊ गावं आहेत तसेच वैराग शहर या सर्वातील नागरिकांना विविध प्रकारच्या दाखल्यांचे वाटप आज माननीय तहसीलदार साहेब शेखराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग मंडळात करण्यात आलेलं आहे. या अंतर्गत विविध प्रकारच्या दाखल्यामध्ये उत्पन्नाचे दाखले असतील, रेशन कार्डचे नावं करण्याचे फॉर्म, नावं कमी करण्याचे फॉर्म्स असतील, त्यानंतर रहिवासी दाखले असतील, त्यानंतर महासेवा केंद्र क चालक येथे आज हजर आहेत, त्यांच्यामार्फत जागेवर आम्ही काय करतो आहे येथे दाखले उपलब्ध करून देतो आहे. तहसील कार्यालयाच्या वतीनं मार मिळालेल्या मार्गदर्शनाप्रमाणे कारवाई चालू आहे.
आतापर्यंत किती जणांचं दाखल्याचं काम झालं?
आत्तापर्यंत सत्तावीस लोकांना उत्पन्नाचे दाखले आज सकाळपासून आम्ही दिलेले आहेत. धन्यवाद.
आता या अभियानांतर्गत कुठले कुठले दाखले मिळू शकतात विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांचा आता दहावीचा आज निकाल लागणार आहे, बारावीचा निकाल लागलेला आहे. त्यासाठी आता विद्यार्थ्यांना उत्पन्नाचा उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, तर हे जे शैक्षणिक कामकाजासाठी लागणारे जे सर्व कागदपत्रे आहेत ते जातीचे दाखले असतील, तर हे सर्व आम्ही वैराग मंडळातील सर्व गावातील नागरिकांना इथं देण्याचा प्रयत्न करतो.
शिबिर किती वाजेपर्यंत?
दिवसभर आज शिबिर चालू आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सतीश सुरेश पाटील, तलाठी शेळवार. महाराजस्व अभियान म्हणजे शासनाचा हेतू काय की विद्यार्थ्यांना, लोकांना, नागरिकांना एका जागी एकाच वेळी एकाच ठिकाणी सर्व दाखले एका दिवसात मिळावे, हा एक शिबिराचा हेतू आहे. आणि तो हेतू समोर ठेवून तहसीलदार बार्शी यांनी वैराग मंडळासाठी आज दाखल्याचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज रोजी सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आज दहावीचा निकाल लागलेला आहे, पूर्वी बारावीचा निकाल लागलेला आहे. विद्यार्थ्यांना पुढे ॲडमिशन घेण्यासाठी काय अडचण होऊ नये म्हणून जागेवर महाई सेवा केंद्र तसेच लाडोळे तलाठी, धामणगाव तलाठी, सासुरे तलाठी, विशाळगाव तलाठी, वैराग तलाठी, सर्व तलाठी एका जागेवर उपस्थित असून ज्यांना कोणाला जागेवर रहिवासी दाखला पाहिजे असेल, उत्पन्न दाखला पाहिजे असेल, जातीचा दाखला पाहिजे असेल, इतर सर्व दाखले किंवा संजय गांधी निराधार योजनेसाठी वृद्ध लोकांना त्यांचे उत्पन्न दाखले पाहिजे असतील, सर्व एका जागेवर एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावे आणि लोकांची हेलपाटे मारायला म्हणजे कुठं जा जाण्याची गरज पडू नये, त्यासाठी शासनाच्या वतीनं आम्ही एक विविध दाखल्याचे शिबिर आयोजित केलेलं आहे. आज आत्तापर्यंत मला वाटतं साधारण तीस ते पस्तीस विद्यार्थ्यांनी उत्पन्न दाखले घेतलेले आहेत आणि सकाळी तहसीलदार साहेबांनी शिबिराचं उद्घाटन केलेलं आहे. आणि वैराग मंडळातील सर्व गावातील लोकांना आज मी विनंती करतो की आज रोजी सकाळी दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत शिबिराचं आयोजन शहाजीराव पाटील सांस्कृतिक भवन बार्शी रोड वैराग येथे आयोजित केलेलं आहे. तरी सर्वांनी शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.